ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 taas चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीमधील गोविंदनगर परिसरामध्ये सुरू असणाऱ्या एका इमारतीच्या बांधकाम साईटवरती काम करताना 14व्या मजल्यावरनं पडून बांधकाम कामगारांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी मुंबई नाका पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गोविंदनगर परिसरामधील RD circle इथे या इमारतीचं बांधकाम सुरू आहे आणि याच बांधकामावरती सेंटरिंगचं काम सुरू असताना सकाळी 8:30च्या सुमारास विश्वजित विश्वास हा कामगार 14व्या मजल्यावरती सेंटरिंगचं काम करत होता. यावेळी सेंटरिंगची लोखंडी प्लेट सटकली आणि यावेळी थेट लोखंडी प्लेटसह हा कामगार जमिनीवरती पडला आणि जागीच गतप्राण झालाय. या ठिकाणी बांधकाम करणाऱ्या कामगारांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं कोणत्याही सुविधा उपलब्ध नाहीये, त्यामुळे हा अपघात झालाय अशी चर्चा सुरू आहे. याबाबत मुंबई नाका पोलीस ठाण्यामध्ये अपघाती मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास मुंबई नाका पोलीस करतायत. या ठिकाणी सुरक्षा उपायांचा अभाव आहे. नाशिक महानगरपालिका हद्दीमध्ये विविध ठिकाणी गगनचुंबी इमारतींचे बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी बांधकाम करण्यासाठी लागणारा कामगार वर्ग हा बहुतांशी राजस्थान, मध्य प्रदेश, गुजरात, पश्चिम बंगाल आदी परराज्यामधनं आलेला आहे. मात्र या कामगारांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं कोणत्याही उपाययोजना या ठिकाणी केल्या जात नाहीयेत. त्यामुळे गेल्या वर्षभरामध्ये 100हून अधिक बांधकाम कामगारांचे अपघाती मृत्यू झाले आहेत. भविष्यामधील या घटना रोखण्यासाठी कामगार उपायुक्तांसह पोलीस आता कोणती भूमिका घेत आहेत याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
हम लोग काम कर रहे थे एक साथ दोनों मिलके। मेरे को बोला जो टाईपत्ती ढूंढ के लेके आ। मैं टाईपत्ती ढूंढने गया, वो सेफ्टी बेल्ट फंसा के काम कर रहा था उधर। तो मेरे को बोला जो ये टाईपत्ती ढूंढ के लेके आ। मैं टाईपत्ती ढूंढने गया, उसके बाद और मैं तो उसके बाद कुछ नहीं।
और कौन से मजले से गिर गया?
हाँ?
कितने मजले से गिर गया?
13-14 माला।
सेफ्टी में क्या यूज़ करते रहो?
Safety belt.
खाली safety belt, helmet?
Helmet, safety belt दोनों ही।
दोनों ठीक है उसका।
हाँ।
नाम क्या आपका?
अर्जुन।
और कितने बजे हो गया ये?
8:30।
किरण आहेर, c 24 taas, Nashik. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.